घरफोड्या करणाऱ्या अट्टल गुन्हेगारांना स्थानिक गुन्हे शाखेच्या पोलिसांनी केलं जेरबंद, एक आरोपीला अटक, बारा लाख रुपयाचा मुद्देमाल जप्त. हिंगोली शहरातील बांगर नगर भागातील एका घरामध्ये काही दिवसांपूर्वी घरफोडी चोरीची घटना घडली होती. या घरफोडी चोरीच्या घटनेमुळे मात्र शहरात भीतीच वातावरण पसरले होते. चोरीच्या घटनेच गांभीर्य पाहता पोलीस अधीक्षक श्रीकृष्ण कोकाटे यांनी स्थानिक गुन्हा शाळेचे पोलीस निरीक्षक मोहन भोसले यांना घरफोडी करणाऱ्या आरोपींचा शोध घेऊन तात्काळ अटक करण्याच्या सूचना दिल्यानंतर स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक मोहन भोसले यांनी एका पथकाची नियुक्ती करून घरफोडी करणाऱ्या चोरट्यांचा तपास सुरू केला आणि आरोपी दत्ता विठ्ठल खांडेकर, वय बत्तीस वर्ष, राहणार संतुकपिपरी, जिल्हा हिंगोली याला अटक केली. आरोपी दत्ता खांडेकर कडून घरफोडीत लंपास केलेले सोन्या चांदीचे दागिने, गुन्ह्यात वापरलेली एक दुचाकी, एक चार्जिंग बॅटरी, एक टायमी असा एकूण बारा लाखाचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केला आहे. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक श्रीकृष्ण कोकाटे, अप्पा पोलीस अधीक्षक कमलेश निमा, स्थानिक गुन्हा शाखेचे पोलीस निरीक्षक मोहन भोसले यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक विक्रम विठुबोने, पोलीस उपनिरीक्षक माधव जिवारे, पोलीस अंमलदार प्रेमदास चव्हाण, लिंबाजी वावळे, रविकुमार स्वामी, सतीश जाधव, किशोर सामवत, विशाल खडांगडे, स्थानिक गुन्हा शाखेच्या पोलिसांनी केली आहे. Sahara Times network, Hingoli.